शेतकरी मित्रांनो नमस्कार. balaji munde paravet या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. आज आपण ड्रेंचिंग न्युमोनिया या केसेसबद्दल पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, म्हैस वेलेली होती एका आठ दिवसापूर्वी आणि म्हैस वेल्याच्या नंतर खुराक खात नव्हती आणि दुधाला खूपच कमी होती, म्हणून डॉक्टरांनी कॅल्शियमची आयोथेरपी केलेली होती. परंतु कॅल्शियम थेरपी केल्याच्या नंतरही त्या ठिकाणी म्हैस जी आहे त्या ठिकाणी त्याला जेलची म्हणजेच कॅल्शियम जेलची आवश्यकता होती, म्हणून डॉक्टरांनी एक नामांकित कंपनीचं कॅल्शियम जेल दिलं.
हम्म.
परंतु ते शेतकऱ्यांकडून पाजताना इरिटेट केल्यामुळं शेतकऱ्यांना मान वगैरे हलवली आणि ते गेलं डायरेक्ट फुफ्फुसामध्ये.
छोटी का?
मग काय, जी म्हैस बसली ती परत काय उठायला तयार नाही. तिनं खाणंपिणं सोडलं आणि नाकातून लाळ गाळू लागली. तिला टेम्परेचर आलं, श्वास घेण्यासाठी तिला अडचण येऊ लागली आणि शेतकरी हवालदिल झाला. शेतकऱ्यांनी डॉक्टर साहेबांना बोलवलं आणि डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी तिला एक्सेप्ट हे इंजेक्शन टोचवलं, ज्याच्यामध्ये सेफ्टिपर सोडियम आहे. त्यासोबतच गाय गच्चपणा वाटत होता, त्या ठिकाणी तिला पॅरालेक्स पाजण्यासाठी दिलं. सोबतच गाईला टेम्परेचर होतं म्हणून मेग्लुडाईन हे इंजेक्शन त्या ठिकाणी टोचवण्यात आलं.
तुम्ही डायरेक्ट नाचायला लागली म्हणून मान इकडे इकडे करायली म्हणून आपलं वताच्या राड्यामध्ये पाजायचेच बा, पाजायचेच बा.
त्यासोबतच तिला ब्रिथिंगचा प्रॉब्लेम होता, त्याच्यासाठी तिला डेरीफायलिन नावाचं इंजेक्शन पण टोचवणं गरजेचं ठरलं. त्यासोबतच तिचं न्यूरोसिस्टमही खराब झालेलं होतं, त्यामुळे तिला न्यूरोझेनियमसारखं इंजेक्शन पण टोचावं लागलं.
हम्म. आपण साधं असं पाणी जरी पाजलं का तरी सुद्धा जर फुफ्फुसात गेलं तर कसं खोकला वगैरे येतं ना आपण पाणी पिताना वगैरे, ते तेल असते सगळं त्या औषधामध्ये, ते जळजळ कर.
त्यासोबतच क्लोनफिनरमाइन मेलेटसारखं इंजेक्शन पण या ठिकाणी त्या ठिकाणी त्या डॉक्टरांनी वापरलं. सोबतच तिला जी नाकातून श्वास घ्यायला अडचण येत होती म्हणून तिला वाफ देण्याचं डॉक्टरांनी सजेस्ट केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी निलगिरी तेल जे पाणी तापलेलं आहे त्या बगुण्यामध्ये टाकून निलगिरी तेलाची वाफसुद्धा त्या ठिकाणी त्या म्हशीला दिली. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा डोस दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांचा कॉल डॉक्टरांना आलेला सेकंड डे ट्रीटमेंट करण्यासाठी. तर त्या ठिकाणी त्यांना बऱ्याच पद्धतीनं त्यांच्या म्हशीला रिलीफ भेटलेला पाहायला मिळाला आणि सोबतच म्हैस ही त्या ठिकाणी उभा पण राहिलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, ज्याही ठिकाणी आपण आपल्या जनावराला कोणत्याही पद्धतीचं जेल पाजत असतो, एखादं लिक्विड पाजत असतो, तर ते पाजत असताना जनावराची आपण जीभ कशा पद्धतीनं धरलेली आहे आणि त्यासोबतच आपण जनावराला जे औषध पाजत आहोत, जनावर मान किती वेळास हलवत आहे, ते नाकामध्ये जात आहे का, त्याला ठसका लागत आहे का, या गोष्टींची काळजी करणं गरजेचं राहतं. नाहीतर काय होतं, आपण जातो जनावराचं दूध वाढवायला आणि ते औषध चुकीच्या पद्धतीने पाजलं गेलं तर त्याच्या जीवानिशीसुद्धा खेळ होऊ शकतो आणि शेतकऱ्याचं एक मोठं जनावर लाख रुपयापर्यंतचं गाय असेल किंवा मग दीड लाखापर्यंतची म्हैस असेल किंवा मग एक चिमुकला जीव असेल, हा आपल्या फक्त आणि फक्त अज्ञानतेमुळं किंवा मग हव्यासापोटी एखाद्या ठिकाणी जनावराचा जीव, निष्पाप जनावराचा जीव जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ॲज पर सजेशन जे की एल डी ओ डॉक्टर आहेत त्यांची ट्रीटमेंट आहे आणि ट्रीटमेंट ही डॉक्टरांना दाखवूनच, डॉक्टरांच्या सल्ल्यानंच आपल्या जनावरांना देण्याचा प्रयत्न करावा. आणि या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.